वरवडे गावाच्या उड्डाणपुलावरील संरक्षण कठड्याला पिकअप धडकून एक पुरुष जखमी. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे येथील उड्डाणपुलावर मोडणीवरून पालवण येथे जात असताना एक पिकअप क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ नव्याण्णव पासष्ट संरक्षण कठड्याला धडकून झालेल्या अपघातात पिकअप चालकाच्या छातीला मारा लागून जखमी झाला असून सदर जखमी चालकाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंद भोसले यांनी टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार पी एस I साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात जखमी झालेल्या पुरुषाचे नाव श्री पांडुरंग ज्ञानेश्वर क्षीरसागर, राहणार पालवण, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल नाका येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली आहे.